दादा, एक तारखेच्या मैदानाविशेष तुम्ही काय माहिती द्याल बाबा? तो तर आता नाही, पण काय नियोजन झालं?
नियोजन होता ब बब्या डॉनशीच नियोजन होता, कारण आम्ही तीन फेरे त्या बब्या डॉनच्या जोडीला पलवली गाडी. तर एकदा एक नंबर केला, एकदा दोन नंबर केला आणि सगळ्यात मोठी जैन केसरीला होती तेव्हा माझी गाडी करायला आली, पण हरण्यानी खांदा चेंज करून उजव्या खांदी हरण्या पळणारा डावी खांदीला पळवून त्यांनी तीन नंबरचा मानकरी मिळवून दिला. त्यावेळेस तर त्यांनी भरपूर मोठी चर्चा ठेवली की Harnya हा लेफ्ट साईडने पण पळतो आणि त्याच्यासाठी मला भरपूर जणांचे पैरे आले, पण मी त्यांना सांगितलं नाही, एक खांदाच मी पळवेन.
एक विचारच झाला तर एक डोपिंग डोपिंग टेस्टचं नवीन चाललंय, त्या त्याविषयीच काय सांगाल
हे छाप. हो बरोबर आहे ना. आता जसं बैलाला डोपिंग टेस्ट करून जे पलवतात त्याच्यात कुठेतरी बैलाची हानिकारक आहे आणि जी गोरगरिबाची लहान मोठी बैलं जी मैदानात असतात मग त्यांना कुठेशी तो स्थान भेटत नाही म्हणजे पळण्याच्या ह्याच्यात, तर मग तीच मैदानात राहतील. तर त्या डोपिंग टेस्टच्या मुलं तो जो त्यांनी बंदी घातलेली आहे ती योग्यच आहे. आणि आता मागच्या वेळेला कासेगावला डोपिंग टेस्टचे फॉर्म भरायला सांगितले तर पहिला हरण्याचा आपण फॉर्म भरला होता, कारण बोलतात ना ते करणे त्याला डर कशाला, तर त्याच्यामुळं ती कुठेशी तरी थांबलीच पाहिजे. कारण तुम्ही एखाद्या त्याच्या त्या मुख्य जनावरावर तुम्ही तो अन्याय करता म्हणजे ते त्याला कुठेतरी त्रास होईल. ते नाही करताना गाड्या पलवा, चांगल्यापैकी पलतील आणि तुम्हाला गुलाला ठेवतील.
ना? खूप जणांची चर्चा आहे का बैल कोणत्या मैदानाला पुढच्या दिसेल, हे येत्या आठ तारखेला एकविरेच्या मैदानाला आपला नंदी दिसेल का, कसा काय मला काय सांगाल?
नाही, एकविराच्या मन मैदानाला पण नंदी दिसेल. नंदी कुठेशीन तरीच आपल्या एकदम जवळच्याच मित्राच्या नंदीत असेल, त्याला कोणताही याने आपण एक दोस्ती खात्यात त्यांना शब्द दिलेला आहे आणि तो पळू आपण. बाकी मग दुसरा कोणता विषय नाही. पण आपला Harnya असा आहे की तुम्ही घाटावर बोलाल तर कुठेही कान्याकोपऱ्यात, नाशिक झाला, सांगली, सातारा आणि मुंबई बोलला तर मुंबई, जसं वेळ आपल्याला जसे ॲडजस्ट होईल तसं आपण पळू.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज खूप दिवसानंतर भेट होते आणि Harnya चाहत्यांसाठी आज आपण ही मुलाखत घेतोय. कुठेतरी आपण पाहत आला Harnya आणि आकाशदादा राऊत यांच्या दावणीतले बरेचसे बैल याच्यासोबत पळाले. या शर्यती अगोदर देखील आकाशदादा राऊत यांचा लखन हरण्यामध्ये पळाला आणि आज देखील त्यांनी बराचसा करार करून आणलेला डोंगर या नंदी देखील आज पळाला. काय सांगाल, काय प्रतिक्रिया असेल तुमची?
पहिल्यांदा तुम्हाला यूट्यूबच्या प्रेक्षकांना आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज जर डोंगर या एवढा किलोमीटर जो आला तर त्याच्याही मालकांना कुठेशी तरी वाटत असेल की चांगला बैल आपल्या बैलाला असावा आणि आज त्यांनी कुठेतरी महाराष्ट्रात ती चांगली या दाखवावी लढत, आणि ती लढत आज हरण्याच्या जोडीला झाली. त्याच्यामुळं मलाही आनंद आहे की कुठेतरी एम पीत आज माझा Harnya प्रसिद्ध होईल, कारण डोंगरियात पळाला म्हणजे एम पीत प्रसिद्धी ते आहे. आणि एम पीचा डोंगरी हा महाराष्ट्रात हरण्याच्या जोडीला पळाला तर त्याची चांगल्यापैकी महाराष्ट्रात प्रसिद्धी होईल. दुसरा काही सांगायचं,
अ, तुमचा काय मत असेल, आपला हा बिंदोडचा क्षेत्र आज अ, साता समुद्रा पार चाललेला आहे, कुठेतरी लोक पाहू शकतात प- पश्चिम महाराष्ट्रातून बैल उतरायचे घाटा भागातून, आता एम पी मधनं देखील बैल उतरायला लागलेत, नाशिक भागात देखील बैल उतरायला. काय बिंदोडचा भविष्य तुम्ही काय?
थोड्या दिवसात बिंजोरचं भविष्य नाही, ऑल इंडियात एकच खेळ कोणता तरी चांगल्यापैकी व्हावा आणि सगळ्या पंजाब, हरियाणा असेल, एम पी असेल, सगळ्याच महाराष्ट्रापासून कर्नाटकपासून हे सगळ्यांची कुठंशीन तरी एकत्र एक देश पातळीवरती चांगल्यापैकी लढत व्हावी आणि त्याला कुठेशीन तरी अजून एक मोठा दर्जा येईल, म्हणजे त्या खेळाला एक मोठी पात्रता आणि मान्यता होईल.
अ, मला तरी ना असं वाटतं का हरण्यासाठी सर्वात लकी मैदान बोलला तर कुठेतरी या बोनोलीचा तरी तुम्ही सांगाल एक तरी.
नाही, तसं बघलं तर सगळंच आहे. आता मागच्या सव्वीस जानेवारीला तुम्ही बघितले असेल, चांगली टॉप वनची लढत झाली, ती याला झाली ती आपली सव्वीस जानेवारी देसाई पाटीला, आणि खिडकाळी महादेवाच्या मंदिराच्याच पाठीमागे जी खिडकालीची पाटी आहे ती चांगल्यापैकी नियोजन आणि बनवली पण, म्हणजे या तीन ट्रॅक आणि आपला उसाटणा झाला, म्हणजे चांगले ट्रॅक आहेत. बाकी नवीन झाल्या त्या पण त्यांनी बनवल्या, पण कुठेशीन तरी ह्या तीन चार पाट्यांना म्हणजे आपल्याला बैल पलवाला तर जरा जास्त आनंद वाटतो.
अ, आता अ, मित्रांनो काय झालं होतं, मागील ना एक तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आपल्या मुंबईमध्ये थोडा एक अनुचित प्रकार झाला होता. त्यानंतर खूप जण विचार होते का दादा हरण्याची तब्येत कशी आहे, चाहत्यांचा खूप अ, विचारपूस चालू होती, बाबा हरण्याची तब्येत कशी आहे, दादा आता हरण्याची तब्येत पूर्ण कशी झाली, रिकवर झाली?
नाही, Harnya एकदम मस्त क कंप्लीट फिट आहे आणि हरण्याला ती दुखापत झालती, ती मी एक आठ दहा दिवसात दिवस रात्र त्याची मेहनत करून दोन टाईम औषधं लावून त्याला कवर केला आणि त्या मेहनतीचा फल त्याने आज मला तो देऊ राहिले.
अ, मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, हरण्याने ना खूप संघर्ष केला. आपण किती वेळा बघितला कोणत्या मैदानात काहीतरी कुठे काय कुठे ना कुठे काहीतरी होतं, पण तो त्याच्या मालकासाठी जिद्दीसाठी आपल्या मालकाच्या पलतो. आता काय सांगाल?
नाही, Harnya हा कुठेशीन तरी एक बोलतात ना ते समजदार प्राणी आहे आणि तो माझ्या आणि माझ्या मुलाच्या नावासाठी पळतो, हे तर मला त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि ज्या पण त्यांनी मला गिफ्ट ज्या दिलेल्या आहेत, गाड्या दिल्या, सर्व काही त्याच्यात आज मी नुसता रस्त्याने निघलो कुठेशीन तरी ते त्या क्षेत्रातला जो माणूस आहे तो हरण्याचं पहिला नाव घेऊन माझा नावाचा उल्लेख करतो. तर ह्याच्या शिवाय दुसरं अजून त्याच्याकडनं अपेक्षाच नाही.
अ, दादा एम पीच्या डोंगऱ्याशी कसा नियोजन घडला तुमचा?
एम पीच्या डोंगरेच्या काल रात्री आकाश शेठ राऊत, त्याच्यानंतर मिलिंद शेठ पाटील आणि एस वाय ग्रुपचे आपले शिरी शेठ हे तिघे काल आले. आणि एवढी मोठी माणसं जर माझ्याजवळ येऊन जर मला डोंगऱ्यासाठी जर Harnya मागला तर माझा कुठेशीन तरी त्यांना नाकार चालला होता, कारण मी बोलून मैदानाला पलालाही जाणार आहे एक तारखेला, आणि दुसरा नियोजन असा की बोलू आता महाराष्ट्रात तो पहिल्यांदा आलेला कसा पळेल नाही कसा नाही, त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुम्ही सात फेऱ्यामध्ये पळाता, मी तीन फेऱ्यामध्ये पळातो, एक फेरा आपण मिस करू आणि त्याच्यात आपण फेरा मारू आणि चांगली गाडी पळाली तर नाव करू. आणि त्या पद्धतीत ती पळाली गाडी आणि त्या पद्धतीत नाव सोडला आणि नावाला जोड झाले संजय शेठ घरात आपले पिंपलासचे आपले मित्रच आहेत ते, आणि त्यांनी आपल्याला एवढ्या मोठ्या बिंजोरच्या गाडीला नाव फिरवून त्यांनी लढत दिली. तर मी त्याचेही आभार व्यक्त करेन की म्हणजे त्यांनी एक प्रेक्षकांसाठी ती लढत घडवली.
अं, जसं शर्यतीच्या अगोदर आपलं एक तुफानी फेरा पळाला आणि त्यामध्ये एक वेगळीच असे बघायला भेटले डोंगर याने मध्येच उडी घेतली आणि ती गरुड झेपच बोलतो लय सुसाट निघाली गाडी.
ते काय आता त्याला अंदाज नाही ना आणि त्या हिशोबाने, पण तशा उडीला हरण्याने त्याला टिकाऊ देऊन तो पलता पलता उडी घेणं आणि ते या नाही, पण दुसऱ्या बैलालाही त्याच्या जोडीला पालणं आहे, म्हणजे हरण्याने त्याला टिकाव दिला त्याच्याबद्दल मी त्याचे आभार व्यक्त करीन की कुठेशी त्यांनी असा निर्णय घेतला नाही की बाहेर जाण्याचा, नाहीतर दुसरा कंच्या बैलांनी बाहेर जाण्याचा निर्णय शंभर टक्के घेतला असं, कारण सहा सात फूट उंच उडी मारणं काय खाऊ आहे का?
आणि ना खाली झुपताना ना थोडी गाड्या दोन तीन वेळा फिरवल्या नक्की.
ते कशी असतं ती सवय आहे त्या बैलांना त्यांच्या पद्धतीत असा, त्या पद्धतीने जशी त्यांची सवय आहे त्या पद्धतीने आपण चाललो.
अं, आणखी विचार झाला ना तर अं, खूप मोठं नियोजन घडला. आत्ता पुन्हा ही गाडी आम्हाला तीन फेऱ्याला नाही तर मग अं, बिनजोडला दिसेल का?
बघू ना, आता गाडी पळाली तर आपण पळवणारा माणूस आहे, तर त्याच्यामुळं करू कुठेतरी नियोजन.
आजच्या या फेऱ्याच्या किस्स्यावर ना मला एक अं, आपला पाटगावचा किस्सा आठवला. त्या दिवशी लखन होता आणि त्या दिवशी लखन का हरण्या काहीतरी उडीलाच हे झालं ते, पण गाडी ती जिंकली, विजय झाला त्या.
हो, हरण लखन हे केलं होता मला वाटतं, लखन ठेपलला आता, पण त्यांनी पण तो हे कवर करून आणि ती गाडी पण चांगली, आणि हरण्या लखनची गाडी पळतो त्या पद्धतीत चांगल्यापैकी पळते.
अं, कुठेतरी तुमचे एक जुने नातेसंबंध जपायचं तुम्ही देखील काम करताय, काय सांगाल?
नाही ते पाहिजेच ना, कारण कसं आहे बैलगाडी क्षेत्र आपल्या शरीर आज आहे, पण आपण आयुष्याचे कुठेतरी एकामेकाच्या याच्यात जोडलेलं आहे, तर आपण ते जर टिकून ठेवलं तर या क्षेत्रात आपल्याला चांगल्यापैकी राहील. त्याच्यामुळं आपण कोणाची कधी पुराई करतच नाही आणि चालले आपलं, त्याच्यामुळं आपल्याला चांगल्यापैकी सपोर्ट आहे.
अं, कुठेतरी ना आज बोनवली मैदान म्हटलं ना तर अं, कुठेतरी तात्यांची उणी भासत असेल, कारण का मागच्या वेळेस नाहीतर कधी आपला नंदी जरी विजय होऊन आला ना तरी तात्यांचा सत्कार आणि आपलं सर्व काय राहायचंच या मैदानामध्ये, काय सांगाल?
नाही तात्यांची उणी आता मी मगाशी पण यूट्यूबच्या मार्फत बोललो की तात्या आज पण आमच्याजवळ आहेत, कारण तात्यांचा स्वभाव तसा होता, तात्यांचा मन मिलाव म्हणजे तात्यांजवळ असा कोणता दिखावा पण नव्हता, जरी तो इथं असला तरी पण तो कुठेतरी स्टेजवर कुठेतरी पब्लिकमध्ये तो असायचा आणि आज पण आम्हाला तसाच वाटला. म्हणजे तर तात्या आहे ते असं वाटलं ना, तात्या आज पण आणि उद्या पण आजरामर राहतील आणि त्यांनी पेरलेले तेच आज चालू आहे आणि तोच आनंद आज आम्ही लुटू राहिलो.
आज ना दादा, आज Harnya बिनजोडला पळाला ना, तर ते पडद्यामागचे हे बघा, हे पडद्यामागचे सर्व चेहरे आहेत, तर त्यांच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
ते आहेत म्हणून तर आज मी या क्षेत्रात आहे आणि मी आहे म्हणून आज माझ्याजवळ नंदी त्या क्षेत्रात पळू राहिले असं.
अं, आणखी काय तुमचं वैयक्तिक मत सांगाल तुम्ही?
नाही, वैयक्तिक मत काय नाही या क्षेत्रात, वैयक्तिक मत काय, जेव्हा दोन नंदी चांगले पळणारे असतील त्यावेळेस पळतील आणि हार झाली तर हार पण पचवता आली पाहिजे, जीत झाली तर जीतचा पण आनंद तेवढ्यापुरती साजरी केला पाहिजे. कोणालाही दुःख नको, काही नको आणि चांगल्यापैकी खेळ कराल तर तुम्ही या क्षेत्रात टिकून राहाल.
अं, मित्रांनो ना, माझी एक जुनी आठवण म्हणजे ना, अं, याच अं, याच पिरियडमध्ये ना शेठ कुठेतरी ना आपल्या आता ते नाही आहेत निंबाळकर सर, ते याच पिरियडमध्ये मुंबईमध्ये खूप खेळ केलेला, काय सांगाल?
छप छप छप. निंबाळकर सर म्हणजे काय, तो एक हिरा होता, तो बैलगाडी क्षेत्रातला नव्याने आला होता, पण कुठेशीन तरी त्याला भरपूर आवड होती आणि तो असायला पाहिजे होता म्हणजे त्या क्षेत्रासाठी, कारण त्या क्षेत्रातच कुठंतरी त्याचा घात झाला. तेच आता त्याला काही शेवटला बोलतात ना, जुनं ते सोनं. आणि आजच्या क्षेत्रात त्या मागच्या वेळेला इथं ना आला होता ना, एवढी एन्जॉय केली त्यांनी की बोलून फायदा नाही. आणि आजच्या याच्यात शंभर टक्के तो असता. निंबाळकर सर जर असते तर आज या मैदानाला शंभर टक्के त्याची उपस्थिती, कारण मुंबईची मैदानं तो चॉईस करणारा माणूस होता, म्हणजे त्याला आवड होती आणि तो तिकडनं बैल घेऊन ते यायचे.
अं, आणखी ना एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये अं, ना महादेवाचे नंदी, त्याच्याशी असं काय करत जाऊ नका.
बस.
अं, चालेल दादा, माझ्याकडनं ना Harnyaला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील आणि आपल्या द्वारली गावाचं नाव, न- मलंगगड पट्ट्याचं नाव असंच Harnyaने पुढे नेत राहावं हीच माझी इच्छा असेल.
नाही, Harnya ठेवत राहिलेला आहे आणि असाच ठेवत राहील एवढा मला विश्वास आहे, कारण मी त्याची तेवढीच जोपासना करतो.
चालेल.